नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिक जिल्ह्यात किती जणांना मंत्रिपद मिळणार याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघांपैकी मालेगाव मध्य हा एकमेव विधानसभा मतदारसंघ वगळला तर उरलेल्या चौदा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आले आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सात, भारतीय जनता पक्षाचे पाच आणि शिवसेनेचे दोन असे आमदार निवडून आले आहेत. त्यातच मागच्या सरकारमध्ये नाशिक जिल्ह्यातून छगन भुजबळ आणि दादा भुसे हे दोन कॅबिनेट मंत्री होते. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्यात सात आमदार निवडून आले आहेत. या सात आमदारांचा विचार केल्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूण राज्यामध्ये एक्केचाळीस जागा आहेत. त्यापैकी सात म्हणजे जवळपास सतरा टक्के योगदान नाशिक जिल्ह्याचं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या यशामध्ये सतरा टक्के वाटा असलेल्या नाशिक जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस किती मंत्रिपद देणार हा मोठा प्रश्न आहे. छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय नेते असल्यामुळे त्यांचा समावेश होणार हे जवळपास प्रत्येकानं गृहीत धरलेलं आहे. परंतु वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना एकट्यालाच मंत्रिपद मिळत आहे, यामुळे इतरांच्या मनात नेहमीच खदखद असते. त्यातच पाचव्यांदा निवडून आलेले माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांचे आणि त्यांचे स्वतःचेही यावेळी हौसले बुलंद आहेत. अजित पवार यांनी सिन्नरच्या प्रचार सभेमध्येही यावेळेस माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद दिलं जाईल असा शब्द दिला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने नाशिक जिल्ह्यात दोन जागा देण्याचा विचार केला तर माणिकराव कोकाटे यांचा नंबर लागेल का किंवा त्यांचा नंबर लागावा अशी त्यांच्या समर्थकांची अपेक्षा आहे. मागील वेळेस म्हणजे दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांच्याकडे विधानसभेचं उपाध्यक्षपद होतं. मधल्या काही काळ तर अध्यक्षपद रिकामं असल्यामुळे तो प्रभारही त्यांच्याकडे होता. त्यामुळे त्यांचंही नेतृत्व राज्यस्तरावर सिद्ध झालेलं आहे. यामुळे या नवीन सरकारमध्येही नरहरी झिरवाळ यांना सुद्धा एखादं मंत्रिपद मिळू शकतं का असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. भारतीय जनता पक्षाचे नाशिक जिल्ह्यातून पाच आमदार निवडून आलेले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळामध्ये राज्यात जवळपास सात ते साडेसात वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता राहिलेली आहे. या काळामध्ये म्हणजे दोन हजार चौदा मध्ये नाशिक जिल्ह्यात भाजपचे चार आमदार होते. दोन हजार एकोणावीस मध्येही भाजपचे पाच आमदार होते. मात्र या दोन्ही कार्यकाळामध्ये भारतीय जनता पक्षानं नाशिक जिल्ह्यातल्या एकाही आमदाराला मंत्रिपद दिलं नाही.
या उलट चौदा ते एकोणावीस या काळामध्ये जळगावचे गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं आणि त्यांना नाशिकचा नेता म्हणूनच जवळपास मान्यता दिली. नाशिकचे पक्षाशी संबंधित सर्व निर्णय गिरीश महाजन हेच घेत आलेले आहेत. यामुळे नाशिकचं स्थानिक नेतृत्व विकसित होऊ शकलं नाही. भारतीय जनता पक्षाला सलग तीन वेळा साथ देणाऱ्या नाशिककरांना किंवा नाशिककरांच्या नेतृत्वाला भारतीय जनता पक्ष विकसित का करत नाही किंवा त्यांना मोठं का होऊ देत नाही असाही प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे. यावेळेस चांदवड येथील सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राहील डॉक्टर राहुल आहेर यांना यावेळेस निश्चितपणे मंत्री करणार, मागच्या वेळेस तो शब्द दिला होता तो मी पूर्ण करू शकलो नाही, पण यावेळेस पूर्ण करेल असं त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर राहुल आहेर यांना मंत्रिपद मिळणार का अशा अपेक्षा आहेत किंवा अशी उत्सुकता आहे. नाशिक शहरात भाजपचे तीन आमदार आहेत आणि त्यातील दोन आमदार म्हणजे देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांचीही तिसरा कार्यकाळ आहे. या कार्यकाळामध्ये दोघींपैकी म्हणजे दोघीही सध्या मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. शहरात लागलेल्या होर्डिंगवरती किंवा सोशल मीडियावरती त्यांचे समर्थक त्यांना भावी मंत्री म्हणून सादर करत आहेत. यामुळे भारतीय जनता पक्षाकडून यावेळेस मंत्रिपदाच्या शर्यतीत तीन आमदार आहेत. यावेळेस यापैकी एखाद्याला मंत्रिपद देणार हे पुन्हा गिरीश महाजनच असा प्रश्न आहेच. नाशिक जिल्ह्यात शिवसेनेचे दोन आमदार आहेत. त्यातील दादा भुसे हे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस सलग दहा वर्ष वेगवेगळ्या मंत्रिपदावर काम करत आलेले आहेत. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यामुळे शिवसेनेच्या वाट्याला येणारं उपमुख्यमंत्रीपद कोणाला जाणार अशा चर्चा सुरू झाल्या असताना नाशिकमध्ये हे पद दादा भुसे यांना मिळू शकतं अशा चर्चा सुरू केल्या आहेत. दादा भुसे यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यासाठी काही कारणं सांगितली जात जातात. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी असलेली त्यांची जवळीक हे एक कारण आहे. मात्र दुसरे आमदार म्हणजे सुहास कांदे दोन हजार एकोणावीस मध्ये आमदार झाल्या झाल्याच त्यांना मंत्री व्हायचं होतं. त्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद यांचं सरकार साकार होत असताना त्या सरकारसाठी जी काही व्यवस्था करावी लागणार होती तिच्यासाठी हिरिरीने पुढाकार घेतला होता. प्रत्यक्षात सरकार आल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज होते. एकनाथ शिंदे यांच्या उठावाच्या वेळेस याच कारणामुळे ते त्यांच्या सोबत आले.
आणि त्यांना मंत्रिपद मिळेल अशी आशा होती. मात्र अखेरच्या टप्प्यामध्ये दादा भुसेही त्या उठावात सामील झाले आणि मंत्री झाले. त्यामुळे दोन वेळा मंत्रिपदाला हुलकावणी मिळालेले सुहास कांदे आता यावेळेस थांबतील का, हा खरा उत्सुकतेचा प्रश्न आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे तीन, राष्ट्रवादी काँग्रेसकडे तीन आणि शिवसेनेकडे दोन असे चौदा आमदारांपैकी आठ जण मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. या आठ जणांपैकी किती जणांना मंत्रिपद मिळणार हा तसा गूढ प्रश्न आहे. आपण बोलत आहोत त्यावेळेस राज्याचे तिन्ही पक्षांचे नेते केंद्रीय नेतृत्वाशी या जागा वाटप किंवा मंत्रिमंडळाचे खाते वाटप याविषयी चर्चा करत आहेत. यात शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजप यांच्या वाट्याला किती जागा येतात त्यानुसार ते जागा वाटप होणार आहे. आणि हे तिन्ही पक्ष मिळून एका जिल्ह्याला किती मंत्रिपद देणार हाही प्रश्न आहेच. यापूर्वीच्याच मंत्र्यांना पुन्हा मंत्री केलं जाणार की नवीन नेतृत्वाला संधी मिळणार याचीच नाशिककरांना उत्सुकता असून त्यासाठी आणखी दोन दिवस वाट पाहावी लागणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.